Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावणी तिसरा सोमवार याविषयी माहिती ती पाहणार आहोत. या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती मूग ही मूठ आहे ती व्हायची आहे, पण यातील पिवळे मूग व्हायचे आहेत की हिरवे मूग व्हायचे आहेत, त्याचबरोबर आपल्या व्यवसायात प्रगती होण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी हे एक फूल आहे ते अर्पण करायचं आहे. मंदिरातून ही एक वस्तू आहे ती आपल्या घरी आपल्याला घेऊन यायची आहे आणि आपल्या घरातील जो ईशान्य कोपरा आहे त्या ठिकाणी आपल्याला ही एक वस्तू आहे ती ठेवायची आहे. याने आपल्या घरातील नकारात्मकता आहे ही निघून जाईल. माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा वास आहे तो आपल्या घरामध्ये राहील. आपलं घर आहे ते सर्व संकटातून आहे ते मुक्त होईल. म्हणून आपल्याला हे उपाय आहेत ते करायचे आहे. तर हे सर्व उपाय आपल्याला कसे करायचे आहे याची जी संपूर्ण माहिती आहे हीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. श्रावणातील तिसरा सोमवार हा 11 ऑगस्ट 2025 या दिवशी हा आलेला आहे. या दिवशी शिवामूठ ही मूग आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण पहिल्या आणि दुसऱ्या सोमवारी भगवान शिवशंकरांच्या पिंडीची घरच्या घरी पूजा केलेली आहे त्या पद्धतीने आपण करायची आहे, किंवा मंदिरात जरी जाऊन आपल्याला करायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला तशाच पद्धतीची पूजा आहे ती करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती मूग म्हणजेच की आपल्याला हिरवे मूग आहेत हे अर्पण आहेत ते करायचे आहे. ही शिवामूठ आहे ती आपल्याला व्हायची आहे. शिवामूठ वाहत असताना आपल्याला ती कोरडी व्हायची नाही, म्हणजेच ते धान्य आहे ते आपल्याला ओलं करायचं आहे आणि ती व्हायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जो मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. आता सुवासिनी महिलांनी कोणता मंत्र म्हणायचा आहे तो मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये आहे तो बऱ्याच वेळा सांगितलेला आहे. आज आपण इतर आणि आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी शिवामूठ म्हणजे जे जेंट्स लोक असतील किंवा ज्या कुमारिका असतील अशांनी वाहण्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा आहे तो मी तुम्हाला सांगते. शिवा शिवा महादेवा, माझी मूठ ईश्वरा देवा, माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर रे देवा. हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र आपल्याला 3 वेळा म्हणायचा आहे आणि ती शिवामूठ आहे ती आपल्याला पिंडीवरती अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला श्रावणी तिसऱ्या सोमवारची पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. आणि आपली जी कोणती इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. तुमची ती इच्छा आहे ती नक्कीच भगवान शिवशंकर आहेत ते पूर्ण करतील. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला उपाय आहेत ते काय करायचे आहेत. हे उपाय करण्यासाठी आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये हे उपाय आहेत ते आपल्याला करायचं आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन हे आहे ते घेतोच, पण त्यावेळेस आपल्याला हे उपाय आहेत ते करायचे आहेत. संतान प्राप्तीसाठी कोणी प्रयत्न करत असेल, कोणाला तो अडथळा असेल, काही कारणास्तव जर होत नसेल तर त्यांनी हा उपाय आहे तो करायचा आहे. तो म्हणजे किंवा तुम्ही हे तुमची कोणती इच्छा जरी पूर्ण होत नसेल तर त्यासाठी किंवा व्यवसायासाठी जरी म्हटलं तरी हे तुम्ही करू शकता. तर त्यासाठी आपल्याला जे पारिजातकचं जे फूल आहे ते आपल्याला एकूण 11 फुलं आहेत ती घ्यायची आहेत आणि ती आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती आपल्याला अर्पण करायची आहेत. पण अर्पण करत असताना प्रथम आपण जी शिवपिंड आहे तिथून जिथं पाणी वाहतं तिथं अशोक सुंदरीचं स्थान आहे, तिथे आपल्याला प्रथम एक फूल आहे ते अर्पण करायचं आहे. दुसरं फूल आहे ते पिंडीच्या उजव्या बाजूला म्हणजेच गणपती बाप्पांचं जे स्थान आहे तिथं अर्पण करायचं आहे. डाव्या बाजूला कार्तिकेयांचं आहे तिथं तिसरं फूल अर्पण करायचं आहे आणि चौथं जे फूल आहे ते आपल्याला शिवपिंडीच्या शेजारी जिथं पार्वती मातेचं स्थान आहे तिथं अर्पण करायचं आहे. आणि भगवान शिवशंकराच्या पिंडीवरती आपल्याला बाकीची जी राहिलेली जी फुलं आहेत ते आपल्याला अर्पण आहे ती करायची आहे. नंतर आपल्याला पिंडीवरती पाणी अर्पण करायचं आहे आणि जे पाणी आपण अर्पण केलेलं आहे ते पिंडीवरून जे पडणारं जे पाणी आहे ते खाली तसंच आपल्याला आहे ते आपण जो तांब्या नेलेला आहे त्या तांब्यामध्ये आहे ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे, ते पाणी धरायचं आहे आणि ते आपण आपल्या घरी आहे ते आणायचं आहे. ते आपण स्वतःही ते पाणी आहे ते प्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामध्ये आहे ते पाणी आहे ते आपल्याला शिंपडायचं आहे. याने आपल्या घरातील नकारात्मकताही निघून जाते आणि आपण पिल्याने आपलं अंतःकरण आहे ते शुद्ध होतं आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या आपल्या सर्व काही पूर्ण होतात. यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो नक्कीच करायचा आहे. आपल्या घरातील नकारात्मकता जाऊन आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होण्यासाठी म्हणजेच की माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होण्यासाठी आपल्या ज्या काय सर्व काही अडचणी आहेत त्या आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता जर असेल जास्त प्रमाणात तर आपल्या घरात बऱ्याच प्रमाणात अडचणी आहेत त्या निर्माण होतात. पैशाच्या अडचणी असू द्या किंवा दुसऱ्या कोणत्याही आजारपण असेल घरात, बऱ्याच प्रकारच्या अशा अडचणी आहेत ह्या निर्माण होतात. तर त्यासाठी आपल्याला श्रावणातील प्रत्येक सोमवारी हा उपाय आहे तो करायचा आहे. तर आपल्याला आपल्या जो घराचा ईशान्य कोपरा आहे म्हणजे तुमचं जर हॉल जर असेल तर तुम्ही हॉलमध्ये करू शकता किंवा तुमच्या ज्या संपूर्ण घराचा जो ईशान्य कोपरा येईल त्या कोपऱ्यामध्ये हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तिथे आपल्याला एक पाण्याने भरलेला एक कलश म्हणजे एक तांब्या आहे, तांब्याचा तो घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला 3 बेलपत्र आहेत ती टाकायची आहेत आणि ते पाणी आहे ते तसंच आपल्याला त्या कोपऱ्यामध्ये आहे ते रात्रभर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते जे पाणी आहे ते घ्यायचं आहे आणि ते पाणी संपूर्ण आपल्या घरात आहे ते शिंपडायचं आहे. याने काय होतं की आपल्या घरामध्ये जेवढी काही निगेटिव्हिटी आहे, जेवढं काही नकारात्मकता आहे तेवढी सगळी का निघून जाते आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा वास आहे तो आपल्या घरामध्ये राहतो. म्हणजेच की आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आहे ही नांदते. यासाठी आपल्याला ते पाणी आहे ते शिंपडायचं आहे आणि जे राहिलेलं पाणी आहे ते आपण एखाद्या झाडाला आहे ते घालू शकता. हा उपाय आहे तो आपल्याला तुम्ही फक्त श्रावणातील सोमवारीच करावा असताना तुम्ही इतरही सोमवारी हा उपाय आहे तो केला तरी चालेल. लगातार हा उपाय आहे तो आपल्याला 3 किंवा 5 सोमवारी आहे हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर अजून एक उपाय आहे तो म्हणजे धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ जर आपल्याला जर मिळालं, धोत्र्याचं फुले आपल्याला पांढरं घ्यायचं आहे, ते जर आपल्याला जर मिळालं तर ते आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन ते पिंडीवरती आहे ते अर्पण करायचं आहे. आपली कोणतीही अगदी कठीणातील कठीण इच्छा असू द्या तर ती आपली इच्छा आहे ती पूर्ण होणार म्हणजे होणारच.
हे सर्व उपाय आहेत ते आपल्याला श्रावणी तिसऱ्या सोमवारी आहेत हे करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी भगवान शिवशंकरांची सेवा आहे ते आपल्याला काय करायची आहे, म्हणजे आपल्याला वाचन काय करायचं आहे, तर भगवान शिवशंकरांचं अतिशय आवडतं त्यांची जी सेवा आहे ते म्हणजे शिवमहिमन स्तोत्र आहे, याचं पठण आहे ते आपल्याला कमीत कमी एकदा करायचं आहे, जास्तीत जास्त 3 वेळा करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि कालभैरवाष्टक हे संध्याकाळच्या वेळेला म्हणजे प्रदोष काळ या काळामध्ये आपल्याला ते एकूण 11 वेळा आहे ते म्हणायचं आहे. हे खूप उच्च कोटीचं स्तोत्र आहे कालभैरवाष्टक हे आहे ते भगवान शिवशंकर या सेवेने आहे ते प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व काही अडचणी आहेत ह्या दूर होतात. खूप प्रभावशाली हे स्तोत्र आहे. नक्कीच याचं जरी तुम्हाला पठण करणं नाही शक्य झालं तर श्रवण करण्याचा तरी प्रयत्न आहे तो आपण करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.